संत गुलाम बाबा महाराज पालखी यात्रेत मान्यवरांचा सहभाग. गुजरात, महाराष्ट्र, मध्य प्रदेशातून भाविकांची उपस्थिती. पालखी रंजनपूरकडे मार्गस्थ. नमस्कार. श्रावण महिन्याच्या शेवटच्या सोमवारी साक्री तालुक्यातील अष्टाणे गावातून संत गुलामबाबा महाराजांची पालखी यात्रा मोठ्या भक्तिभावाने सुरू झाली. गुजरात, महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश या तिन्ही राज्यातील हजारो अनुयायी यात्रेत सहभागी झाले. भक्तांच्या जयघोषात आणि टाळ मृदुंगाच्या निनादात पालखी मोरवड रंजनपूर येथे पोहोचली असून येथे आरतीचा सोहळा पार पडणार आहे. ही यात्रा केवळ धार्मिक परंपरेपुरती मर्यादित नसून संत गुलाम महाराजांच्या शिकवणीचा प्रसार करणारी आहे. दारू, मटण, मासे यापासून दूर राहा आणि शुद्ध जीवन जगा हा त्यांचा संदेश यात्रेतून अधोरेखित केला जात आहे. भक्तांच्या प्रत्येक पावलात समाजसेवा आणि नैतिकतेचा सुवास उमटत आहे. दरम्यान आपकी जय परिवाराच्या वतीने हातोडा पूल येथून रंजनपूरकडे पारंपरिक पायदिंडी मार्गस्थ झाली. 18 ऑगस्ट रोजी दुपारी 2च्या सुमारास राज्याचे माजी आदिवासी विकास मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी स्वतः पायी चालत या दिंडीत सहभाग घेतला. या दिंडीत माजी खासदार डॉक्टर हिना गावित, माजी जीप अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित, माजी जीप सदस्या अर्चना गावित तसेच आपकी जय परिवाराचे जितेंद्र महाराज आणि प्रवीण वळवी व अनेक सदस्य मोठ्या संख्येने सहभागी झाले.
और कंठ फुल भारी, हाथ में लाल लाल दिंडी धारी। लगे कोई आरती ज्योत महान स्वामी, आरती ज्योत लगे कोई एक महान, आरती महान स्वामी तेरी आरती ज्योत महान। हो सागर पार महान स्वामी तेरी आरती ज्योत। अगम की अमर कहानी, पे सब दुनिया ने मानी।
हा सर.
1937मध्ये गुलाम बाबांनी एक लक्षात आणून दिलं की आपल्याला जर आदिवासींना एकत्र करायचं असेल, संघटित करायचं असेल, तर आपल्याला काहीतरी निमित्त पाहिजे त्यांना संघटित करण्याचं. कारण त्यावेळा इंग्रजांचा मोठा धाक होता. इंग्रज असं संघटन होत असेल ते तो तोडून काढण्यासाठी काही प्रयत्न करायचे. म्हणून त्यावेळेला गुलाम बाबांनी आरती पूजन करायचं म्हणून आरतीच्या निमित्तानं अमावस्याला वगैरे त्या एकत्र बोलवायचे लोकांना आरतीच्या निमित्तानं आणि त्या ठिकाणी आपण संघटित कसं राहिलं पाहिजे, आपलं आरोग्याकडे कसं लक्ष दिलं पाहिजे, शिक्षण किती महत्वाचं आहे, या सर्व गोष्टी त्याने त्यांना प्रबोधन करत असत. आम्ही ते प्रबोधनाच्या माध्यमातून 1937 पासून हे कार्य सातत्यानं चालू आहे. आणि त्याच वेळेला त्यांनी हेरलं की वेगळ्या वेगळ्या भागातील लोक एकत्र येतात. मग त्यांनी दिंडीच्या रूपाने 1937 पासून आपल्याला चोपाळापासून असेल, अष्टांगा साक्री तालुक्यातलं तिथून असेल, या दिंडी निघतात आणि या ठिकाणी हातोडाच्या पुलाच्या ठिकाणी एकत्र येतात. या ठिकाणी पूजा करून पुढे रंजनपूरला जातात. अशा पद्धतीने हे सातत्यानं काम चालू आहे. हे काम चालू राहण्यामध्ये चंद्रसिंग बाबा असतील, जितू दादा असतील किंवा जितू महाराजांना आपण म्हणतो ते जितू महाराज असतील, या सर्वांनी अत्यंत कष्ट, त्यांच्या परिवाराने कष्ट घेऊन सर्वांना संघटित ठेवण्याचं काम मोठ्या प्रमाणात केलं आहे आणि वेगवेगळ्या त्यांची आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी ते लक्ष देत आहेत. आणि आज हा आपकी जय पक्ष फार मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी लोकांमध्ये जागृती निर्माण करतोय. त्याच्यामुळे लोक संघटित होत आहेत, एकत्र होतात. याचं श्रेय या ठिकाणी आपकी जय परिवार म्हणजे चंद्रसिंग बाबा असतील किंवा जितूदादा असतील, किंवा जितू महाराज असेल, त्यांचा परिवार असेल, या सर्व परिवारानं निश्चितपणानं याच्यामध्ये मोठं योगदान दिलं आहे आणि ते सातत्यानं त्यांनी चालू ठेवलं. कारण इतके वर्ष सातत्यानं चालू ठेवणं हेही इतकं सोपं नाही, पण त्यांनी ते करून दाखवलं, ते करतायत. आज आम्हाला सुद्धा योग आला या दिंडीच्या निमित्ताने दर्शन घ्यायचं आणि म्हणून त्यांना सर्वांना धन्यवाद देतो. या दिंडीला एक मनापासून शुभेच्छा देतो आणि आपका जे परिवार जे काम करताय ते काम अत्यंत महत्वाचं आहे आणि अत्यंत सन्मानजनक आहे. त्याला आम्ही नमन करतो आणि हे असेच काम पुढेही चालू राहील याच्यासाठी शुभेच्छा देतो. आपकी जय.